काल कुठल्या सभेमध्ये हा विरोधक बोलला त्याच्या पोटामध्ये काय दुखतय आता की या जिल्ह्यामधल्या लाखो रुग्ण जे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा मोफत उपचार झालेला आहे हे त्याच्या पोटामध्ये दुखायला लागले म्हणजे दुर्दैव आहे या जिल्ह्याचं दुर्दैव आहे की माझी माता भगिनी माझा वडीलदारी समजा त्याला साधं खर्चटलं तरी मल्हार पाटील त्याला त्याच्या गावापासून हॉस्पिटलमध्ये सोय करून परत गावामध्ये पोच करण्याची सोय करतात हे यांच्या पोटात दुखत काहीतरी चार हजार पेशंटचे अठरा सतरा कोटी रुपये घेतले म्हणतो अरे मल्हार पाटलानं एक लाख पाच हजार रुग्णांची सोय केलेली आहे मोफत शस्त्रक्रिया केली आहे तू काय चार पाच हजाराचं बोलत बसलायस रोज या धाराशिव जिल्ह्यातले माझे मायबाप दोनशे ते अडीचशे रुग्ण हे मुंबईला जातात रोज हे तुमच्या पोटात दुखत हे पोटात दुखत हे नाळ हे पद्मसिंह पाटलांच्या कुटुंबाचा आपल्या जनतेसोबत आहे हे काय उपकाराचा विषय नाही हे आत्मीयतेचा सा लोकांसाठी असणार प्रेम आहे हे आणि हा काय मल्हार पाटील त्याच्या पुढच्या पन्नास पिढ्या पण पन हे आपल्या लोकांसाठी करत राहणार ह्याच्यामध्ये तू गोळा पोटामध्ये तुझं दुखणं आहे मला मान्य आहे कारण काय चार जूनला तू किती मतानं पडणार आहे हे तुझ्या रात्री रोज डोक्यामध्ये अस